संवार लूं, एक नई बहार हूँ, दुनिया ही बदल दूं मैं तो प्यारा सा चमत्कार.
हम्म. सुभद्रा देवी, जगन्नाथ, बलदेव.
चिनो, हे बघा चिनो, आयुष्य.
लो आम्ही कुठं कुठं फिरलो, काय काय शॉपिंग केली, या सगळ्याचा व्हिडिओ मी बनवला. Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. दिवाळी झाली आणि दिवाळीच्या सुट्टीवरून आम्ही परत घरी येण्यासाठी निघालो. वाटेत आम्ही एका ठिकाणी जाणार आहोत आणि त्या ठिकाणी पोहोचेपर्यंत तुम्ही ही कृतिकाची छोटीशी क्लिप बघा.
संवार लूं, एक नई बहार हूँ, दुनिया ही बदल दूं मैं तो प्यारा सा चमत्कार हूँ. मैं किसी का सपना हूँ जो आज बन चुका हूँ सच. अब ये मेरा सपना है कि सबके सपने सच में करूँ. आसमां को छू लूं, तितली बन उड़ूं, हेलीकॉप्टर. अब चल आप, मैं हूँ एक उड़ता रोबो डोरे मोन.
ही आदल्या दिवशीची क्लिप आहे आणि आम्ही सुट्टीमध्ये खूप मजा मस्ती केली आणि त्या सगळ्याचे व्हिडिओ मी केले होते. त्याचं काय झालं ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओत सांगतेच. तर आम्ही इथं आरवड्याला पोहोचलो. आरवड्याला आलो आहे आम्ही इस्कॉन टेम्पलला भेट देण्यासाठी. इस्कॉन टेम्पल आहे राधाकृष्णाचं, खूप छान मंदिर आहे आणि ते आम्ही आधी बघितलेलं आहे, पण माझी भाऊजय आणि माझ्या भाच्या आमच्याबरोबर आलेले आहेत. त्या चार दिवस माझ्याकडे सुट्टीला आलेले आहेत. मग येता येता आम्ही त्यांनी बघितलं नव्हतं, मग त्यांना दाखवण्यासाठी इथं आलो आहे. आणि खूप दिवसापासून आम्ही पण आलो नव्हतो इकडं, म्हणलं आमचं पण दर्शन होईल. इथला परिसर इतका छान आहे ना, इतका शांत आणि एकदम मस्त त्यांनी परिसर केलेला आहे. खूप छान वाटतं इथं आल्यावर. इथं एंट्रन्सलाच त्यांनी वॉटर फाउंटन केलेलं आहे आणि त्यामध्ये असं छान दोन अशी कमळं आहेत आणि त्याच्यावर का कालिया नाग जो होता त्याचा अहंकार श्रीकृष्णांनी नष्ट केला होता, त्याची प्रतिकृती इथं उभारलेली आहे आणि हे खूप छान वाटतंय बघायला. त्यानंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो आणि असं म्हणतात की भगवान श्रीकृष्ण हे मनमोहन होते. त्यांच्याकडं बघता क्षणी समोरचा माणूस मोहित व्हायचा. तसंच काहीसं इथं आल्यावर होतं. इथं आलं की बघतच राहावं असं वाटतं, अजिबात दुसरीकडे लक्ष जात नाही. इतक्या सुंदर मूर्ती आहेत आणि आपल्या म्हणजे प्रत्यक्ष डोळ्यांनी जेवढंही छान दिसतं तेवढं कॅमेऱ्यात कॅच होत नव्हतं नव्हतं असं एकसारखं बघतच राहावं असं इथं आल्यावर वाटतं. एकदम मंत्रमुग्ध होऊन भक्त इथं तल्लीन होऊन बघतच राहतात. प्रदक्षिणाचा जो मार्ग आहे तिथं भगवान विष्णूंची सगळी रूपं त्यांनी दाखवलेली आहेत. हा नरसिंह अवतार आणि नरसिंह अवताराची माहितीसुद्धा त्यांनी तिथे दिलेली आहे.
प्रत्येक गोष्टीची म्हणजे त्यांनी ती जे काही तिथं दाखवले त्याची माहितीसुद्धा त्यांनी तिथं दिलेली आहे. त्यामुळं त्यामुळं आपल्याला इथं आल्यावर बरीचशी माहिती मिळते. तो अवतार कोणता आहे, तो अवतार कशासाठी त्यांनी घेतलेला आहे, हे सगळं आपल्याला इथं बघायला मिळतंय. आता हा वराह अवतार हिरण्यक्ष असुराने पृथ्वीला गर्भसागराच्या तळाला जेव्हा बुडवले होते त्यावेळेला भगवंतांनी वराह अवतार घेऊन पृथ्वीला समुद्रातून वरती काढले होते व त्या असुराचा वध केला केला होता तो हा अवतार.
कुकू नाही मुकू.
आणि त्यानंतर संपूर्ण विश्वातील सर्वात श्रीमंत देवस्थान म्हणजेच तिरुपती बालाजी, त्यांची पण खूप छान प्रतिकृती आहे इथं. त्यानंतर भगवान कृष्णांनी जेव्हा गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर उचलला होता तो हा प्रसंग. त्यानंतर इथं शिवपरिवार आहे, शिव, पार्वती, गणपती बाप्पा आणि नंदी. लाईट नव्हती त्यामुळे ते कॅच नाही करता आलं व्यवस्थित.
लाईट का नाही लावत?
त्यानंतर हा वामन अवतार, जेव्हा बलिराजाला अहंकार झाला होता तो अहंकार नष्ट करण्यासाठी भगवान विष्णूंनी हा अवतार घेतला होता.
हम्म. हा.
त्यानंतर पुढं भगवान श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामा हे वनवासाला जेव्हा प्रस्थान करत होते तो हा प्रसंग. त्यानंतर हे जगन्नाथपुरीमधील जे मंदिर आहे
हम्म. सुभद्रा देवी, जगन्नाथ, बलदेव.
हा जगन
हम्म, भाऊ बहिणी.
ते जसं आहे तशीच प्रतिकृती इथं उभी केलेली आहे.
छान आहे.
खूप छान वाटतंय हे. त्यानंतर ही जगन्नाथ यात्रा जी खूप मोठी यात्रा तिथं भरते, ती यात्रा तो प्रसंग इथं त्यांनी हे केला आहे. आणि प्रदक्षिणा मार्गाचा सुरुवातीला आणि शेवटी हे अशी तुळशी तुळशी त्यांनी वृंदावन केलेलं आहे.
हा, तुलसी मैया, तुलसी मैया,
खूप छान आहे.
तुलसी मैया, चल ये. मथुरा
कृष्णा बलरामाची मथुरेस प्रस्थान, मथुरा सोडून मथुराला चाललेली तो त्यांनी.
गोकुळ सोडून मधुरेला चालले.
हा,
आई सांगले काय रडायला
बलराम आणि कृष्णा.
आई?
हरे हरे.
नंतर जेव्हा श्रीकृष्ण माखन चोरायचे त्यावेळेला यशोदा मैयानं त्यांना उखळाला बांधलं होतं, तो हा प्रसंग इथं त्यांनी दाखवला होता. आणि खरंच इथं एकदा तरी येऊन गेलं पाहिजे, इतकं छान हे मंदिर आहे, खूप छान. इथं गोशाला पण आहे आणि गोवर्धन पर्वतसुद्धा त्यांनी हे केलेलं आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर फ्रेश झालो आणि मुलींचं असं काहीसं चालू होतं.
चिनू, आई शिव करूया, आई
इराच्या लक्षात आलं की मी व्हिडिओ करते, तिची रिॲक्शन बघा.
आई शिव करूया.
व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला म्हणलं होतं की मी भरपूर व्हिडिओ केलेले आहेत आणि त्याचं काय झालं ते तुम्हाला सांगते. तर काय झालं ना, वसुबारस आणि धनत्रयोदशीचा असा एक लाँग व्हिडिओ मी बनवला होता. त्याचबरोबर लक्ष्मीपूजनाचा आणि पाडव्याचा असा एक व्हिडिओ बनवला होता. आणि जे मी सुट्टीला गेले होते माहेरी त्यावेळेला भरपूर असे व्हिडिओ तिथं जी काय मजा मस्ती केली आम्ही, कुठं कुठं फिरलो, काय काय शॉपिंग केली, या सगळ्याचा व्हिडिओ मी बनवला होता. आणि काय झालं माहीत नाही, सगळे व्हिडिओ डिलीट झाले.
त्यामुळं ते व्हिडिओज मला शेअर करता नाही आले. म्हणजे दुसऱ्या मोबाईलमध्ये थोडेफार फोटो होते लक्ष्मीपूजना दिवशीचे, तेच मी तुम्हाला मग शॉर्ट व्हिडिओमध्ये तेच एडिट करून तो परवा दिवशी तो शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता.
अपलोड.
इतके छान छान व्हिडिओ केले होते, सगळे एडिट करून झाले होते. आता म्हटलं एक एक करून अपलोड करायचे आणि हे सगळं असं झालं. इतकं वाईट वाटलं, इतकं वाईट वाटलं, इतकं आपण, कारण कसं असते सणाच्या वेळेला खूप वेळ जातो जात असतो सगळी तयारी करण्यात आणि सगळं काही आवरण्यात, आणि तेच व्हिडिओ करत करत करायचं म्हटलं की त्याच्यापेक्षा डबल वेळ आपला जात असतो आणि तेवढा वेळ मी घालवला होता आणि ते सगळं गेलं, त्यामुळं खूप वाईट वाटलं. पण असू दे, नेक्स्ट टाईम नक्की मी प्रयत्न करेन असं काही होऊ नये याचा. तर त्याच्या पुढचे व्हिडिओ मी आता इथून पुढं शेअर करते. व्हिडिओ खरंच खूप छान झालेले आणि नक्कीच तुम्हाला पण ते आवडले असते. असू देत, त्याच्या पुढचे व्हिडिओ आता कंटिन्यू येत राहतील. आदल्या मी ज्या दिवशी येणार होते ना त्याच्या आदल्या दिवशी आम्ही सगळेजणी आम्ही पिलो पासिंग खेळलो होतो आणि इतकी मजा आलेली. सगळ्यांनी मस्त मस्त गाणी म्हणली होती, कारण स्पीकर आणला होता, माईक आणला होता, सगळ्यांनी गाणी म्हणली. खूप मजा, खूप धमाल मस्ती केली होती आम्ही आणि ते सुद्धा मी शूट केलं होतं. ते सगळं डिलीट झालं आणि त्याची एकच क्लिप माझ्याकडे राहिली, ती पण कृतिकानं जे गाणं म्हणलं त्याची ती मी सुरुवातीला तुम्हाला ते शेअर केलेलं आहे, तीच तोच फक्त व्हिडिओ माझ्याकडे राहिला आणि बाकीचे सगळे व्हिडिओ गेले. तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.